नमस्कार, मी किशोर Dargalkar आणि आपण पाहता Dargalkar Media Network. मित्रांनो, 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीच्या दिवशी महाकुंभचं समापन झालं आणि या महाकुंभने अनेक विक्रम प्रस्थापित केले, अनेक गोष्टी पहिल्यांदा घडल्या. अख्ख्या उत्तर प्रदेशला असं म्हणतात की जवळजवळ 3 लाख कोटी रुपयांची उलाढाल येणाऱ्या काळामध्ये ह्या महाकुंभ जो झाला त्या दरम्यान आणि येणाऱ्या काळात उत्तर प्रदेश मध्ये होणार आहे ह्या महाकुंभच्या निमित्ताने, असंही सांगण्यात आलं आणि हे खरं आहे. आत्ताच काल असे आकडे आले की हॉटेल्सवाले असतील, फुलं विकणारे असतील, प्रसाद विकणारे असतील, नावाडी असतील, ह्यांनी करोड करोड रुपयाचा बिझनेस केला आहे. मित्रांनो, ते लोक म्हणत होते की महाकुंभनी काय मिळणार आहे, लोकांना जेवायला मिळणार आहे का? काँग्रेसचे अध्यक्ष असं म्हणाले. पण जेवायला तर सोडा, अनेक कुटुंबाच्या कुटुंब ज्यांनी ह्या महाकुंभचा जो काही व्यवसाय होता या निमित्ताने झाला त्याच्यामध्ये भाग घेतला व्यावसायिक म्हणून, त्यातले कित्येक लोक आज करोडपती नाही पण लाखोपती निश्चित झाले आहेत मित्रांनो. आणि आस्था, एखाद्या धर्माची आस्था, तिचं मार्केट एवढं मोठं असू शकतं. 3 लाख करोड म्हणजे तुम्ही बघा, 7,000 करोड रुपये योगीजींनी खर्च केले उत्तर प्रदेश सरकारने आणि 3 लाख करोड रुपयाची उलाढाल म्हणजे तुम्ही बघा की हे आस्थेचं मार्केट केवढं मोठं आहे, जबरदस्त. पहिल्यांदा जगाला हे कळलं. म्हणजे आता तर अशी परिस्थिती आहे की पाकिस्तानमध्ये हे असं म्हटलं जात आहे की तिथे जी शिखांची, शीख धर्माची किंवा हिंदू धर्माची जी मंदिरं आहेत किंवा गुरुद्वारे आहेत, त्यांचा आपण चांगल्या रीतीने मार्केटिंग केलं तर आपल्यालाही बऱ्यापैकी पैसा कमवता येईल. हे आपला दुश्मन देश जो मुस्लिम देश आहे पाकिस्तान, तिथनं अशी मागणी उठते. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की मोदी आणि योगी यांनी हे आस्थेचं मार्केट किती मोठं आहे हे जगाला दाखवून दिलेलं आहे. मला वाटते महाकुंभची सगळ्यात मोठी जर काही कमाई असेल तर ही आहे मित्रांनो, की आस्था जी आहे तिचं मार्केट इतकं मोठं आहे हे मोदी आणि योगींनी जगाला पहिल्यांदा दाखवून दिलं. आणि आपल्या देशातल्या विरोधी पक्षांनी काय म्हटलं, ममता दिदी म्हणाल्या हा मृत्युकुंभ आहे, लालू प्रसाद यादव म्हणाले महाकुंभ फालतू आहे.
आणि अखिलेश यादवबद्दल तर काय सांगावं, रोजच्या रोज तिथल्या पाण्याबद्दल, तिथल्या व्यवस्थेबद्दल, तिथल्या ट्रॅफिकबद्दल हा माणूस रोज ना रोज कुचकट बोलत होता, अगदी कुचकट. अगदी शेवटच्या दिवशीही तो तेच बोलला. आणि एवढं करून हा माणूस जाऊन तिकडे गंगेत डुबकी घेऊन आला. का? कारण त्याला हिंदूंची मतं पाहिजे. हे किती खोटारडेपणा ह्या लोकांच्या अंगात भरला आहे बघा. आज ममता दिदी ज्याला मृत्युकुंभ म्हणाली, ती आता तिच्याही लक्षात आलेलं आहे की नुसत्या मुस्लिमांच्या मतांवरती आपण निवडून येणार नाही, म्हणून तिने आता हिंदूंचं लांगुल चॅनल सुरू केलेलं आहे. आता नवरात्री येणार आहे लवकरच आणि तो मोठा उत्सव असतो पश्चिम बंगालमध्ये, तर तिकडे मी एवढ्या सुट्ट्या जाहीर करणार आहे, अमुक करणार आहे, अशी तिने घोषणाबाजी चालवली आहे. म्हणजे एका बाजूला हिंदूंचा फायदा घ्यायचा, त्यांची मतं घेऊन सत्तेत यायचं आणि सत्तेत आल्यानंतर त्यांनाच शिव्या द्यायचं. आपल्या इथे असे बरेच लोक आहेत, मला नावं नाही घ्यायची त्यांची. असो मित्रांनो, प्रश्न असा आहे की हा जो महाकुंभ झाला त्याचे परिणाम राजकारणावरती देशातल्या येणाऱ्या काळात काय होणार आहे. याचं कारण असं मी हे का म्हणतोय की 25, 26 आणि 27 ही 3 वर्ष अतिशय महत्त्वाची आहेत मित्रांनो राजकारणाच्या दृष्टीने. कारण उत्तर प्रदेशमध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे, पश्चिम बंगालमध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे, बिहारमध्ये निवडणूक होणार आहे, आसाममध्ये निवडणूक होणार आहे. आणि हे लिहून घ्या माझ्याकडनं मित्रांनो की दिल्लीची जेव्हा निवडणूक झाली तेव्हा महाकुंभची सगळीकडे चर्चा चाललेली, महाकुंभ सुरू होता आणि त्यांनी प्रचंड फायदा भारतीय जनता पक्षाला त्या निवडणुकीत मिळाला आणि तो पक्ष तिकडे सत्तेत आला. तर तुम्ही लक्षात घ्या की हा जो इतका महाकुंभ भारतीय जनता पक्षाच्या मुख्यमंत्र्यांनी, योगीजींनी आणि पंतप्रधानांनी एवढा यशस्वी करून दाखवलेला आहे. 65 करोड ॲव्हरेज जर आपण काढलं तर 65 करोड लोकांनी ह्या महाकुंभमध्ये स्नान केलेलं आहे. ही 65 करोड लोक आहेत ना मित्रांनो, ही भारतीय जनता पक्षाची येणाऱ्या काळामध्ये ती दूत ठरणार आहेत. हीच मंडळी आहेत ना, ही भाजपचा डंका वाजवणार आहेत सगळीकडे जाऊन. तुम्ही बघा, म्हणजे मी बोलतो म्हणून नाही, तुम्ही कुठलंही चॅनल उघडा, अगदी त्या दिवशी जी 38 लोकांना तिकडे स्टॅम्पेड झालं आणि 38 लोक दगावले, पण त्याच्यातली जी काही मंडळी हॉस्पिटलात आताही ॲडमिट आहे त्यांना भेटायला जेव्हा योगीजी ते गेले तेव्हा ती मंडळी म्हणत होती की हे झालं असेल, पण एवढा आम्ही निश्चित सांगतो योगीजी की आमचा जीव गेला तरी हरकत नाही, पण ही आम्ही मान्य करतो की तुम्ही अतिशय चांगली व्यवस्था ठेवलेली. आणि अर्थात ते जे काही झालं ते दुर्दैवी होतं निश्चित, कोणाचंही जीव जाणं हे चुकीचंच आहे, पण त्याच्यामधलं खरं सत्य काय आहे त्याकरता सरकारनी, उत्तर प्रदेश सरकारने ATSची नेमणूक केलेली आहे. मित्रांनो जरा थांबा, अनेक गोष्टी बाहेर येणार आहेत, धक्कादायक गोष्टी बाहेर येणार आहेत. आणि एवढं निश्चित की ही जी राज्य आहेत ज्यांच्यामध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे 2027पर्यंत या निवडणुकींमध्ये महाकुंभचा प्रचंड फायदा हा भारतीय जनता पक्षाला होऊ घातलेला आहे, एवढं निश्चित. कारण ही जी 65 करोड मंडळी येऊन गेली तिथे इथला प्रत्येक माणूस हा मोदी आणि योगींचा दूत ठरणार आहे, जो जाऊन सांगणार आहे की ह्या लोकांनी काय केलं आहे नेमकं, केवढं प्रचंड काम ह्यांनी पार पाडलेलं आहे, हे जाऊन ही मंडळीच सांगणार आहे मित्रांनो. त्याच्याकरता भारतीय जनता पक्षाला मला वाटतं की वेगळी यंत्रणा प्रचाराकरता नेमण्याची गरजच नाही आहे. ही 65 करोड मंडळीच जाऊन सांगणार आहेत की भारतीय जनता पक्षाला मतं द्या आणि हे होणार आहे. ह्याच्यातली बरीचशी राज्य तुम्हाला दिसतील की भाजपकडे एकतर परत येतील किंवा नव्याने जिकडे भाजपची सत्ता नाही तिकडे भाजपची सत्ता स्थापन होईल. आणखीन एक मित्रांनो मला सांगायचं आहे की ह्या निवडणुकी, ह्या महाकुंभनंतर एक गोष्ट स्पष्ट झाली की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा केव्हा मोदीजी पाय उतार होतील पंतप्रधान पदावरनं, तेव्हा निश्चितपणे ह्या महाकुंभचं जे यशस्वी आयोजन ज्यांनी केलं ते योगी आदित्यनाथ हे डेफिनेटली त्यांच्यानंतरचे पंतप्रधान म्हणून त्यांचा मार्ग ह्या महाकुंभनी प्रशस्त केलेला आहे. मित्रांनो, अनेकांचं असं म्हणणं आहे की मोदींनंतर अमित शाह येतील आणि नंतर योगींचा नंबर लागेल, पण मला असं वाटतं की महाकुंभने हे दाखवून दिलेलं आहे की योगी हा जो माणूस आहे हा येणाऱ्या काळामध्ये असंख्य करोडो करोडो भारतीयांच्या दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये मोदीजीनंतर पंतप्रधान कोण असावा तर तो योगी असावा, हे निसंशयपणे अगदी लोकांनी आपल्या मनात हे ठरवून टाकलेलं आहे आणि हे या महाकुंभच्या निमित्ताने दिसून आलेलं आहे. मित्रांनो, मी परत सांगतो की येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत विविध राज्यांमध्ये, त्याच्यामध्ये ह्या महाकुंभचा इफेक्ट तुम्हाला पावलोपावली जाणवेल. आणि एवढंच नाही तर निश्चितपणे भारतीय जनता पक्षाला विजयपथापर्यंत हा महाकुंभ घेऊन जाईल एवढं निश्चित. आणि दुसरी गोष्ट मी म्हणालो तसं या महाकुंभने योगींचा पंतप्रधान पदाचा जो मार्ग आहे तो प्रशस्त केलेला आहे. आपल्याला काय वाटतं मला जरूर कळवा कॉमेंट्समध्ये. माझ्या चॅनलला <clears throat> like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता इथेच थांबतो मित्रांनो, धन्यवाद.